पाठदुखी ऑफिसमध्ये चेअरमध्ये बसून राहणाऱ्या लोकांमध्ये खूप जास्त प्रमाण आहे आणि याचं मुख्य कारण जे आहे ना, त्यामध्ये posture, तासन तास चुकीच्या पोझिशनमध्ये बसून राहणं आणि दुसरं कारण म्हणजे मसलचा स्ट्रेन. पाठीच्या प्रत्येक मसलमध्ये हजारो मसल फायबर्स असतात. एखाद दुसऱ्या मसल फायबरला किंवा टेंडॉनला इंजुरी झाली तर खूप दुखतं. इतर कारणांमध्ये स्लिप डिस्क, म्हणजे स्पाईनच्या दोन हाडांमध्ये जी कुशनसाठी डिस्क असते ती फुटली किंवा मिसप्लेस झाली किंवा दोन हाडांमधल्या जॉईंटचं इन्फ्लेमेशन आणि कधीकधी किडनीच्या प्रॉब्लेममुळे सुद्धा पाठ दुखते, पण ते दुखणं पाठीच्या एका बाजूला असतं. आता वॉर्निंग साईन्स कोणते आहेत पाठदुखीमध्ये जे आपल्याला माहिती असायला पाहिजेत, ते म्हणजे पाठदुखीसोबत ताप आहे, पायामध्ये ताकद नाही आहे आणि लघवी कंट्रोल करता येत नाही आहे. अशावेळी अर्जंटली डॉक्टरकडे जा. बऱ्याच वेळा Back Pain हार्मलेस असतं, पण त्याच्या वॉर्निंग साईनकडे कधीच दुर्लक्ष करू नका. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.